नारायण माणिकराव शिंदे, मौजे लोणी, तालुका देगलूर येथील रहिवासी असून माझी जमीन गट नंबर तीन येथील क्षेत्रफळ पाच हेक्टर चाळीस आर माझ्या नावे असून सदरील जमीन मी सन दोन हजार वीस खरेदी दस्त आधारे माझ्या पत्नी माधुरी नारायण शिंदे यांच्या नावावर करण्यात आली. सदरील जमीन भूपटदार एक असून त्याप्रमाणे माझे खरे खरेदी दस्त झाले. पण पण दोन हजार पंचवीस साली राजकीय मानाजी माधवराव लोणे राजकीय गावगुंड व त्याचा सहकारी पोलीस पाटील, राजकीय पोलीस पाटील गजेंद्र पोलीस पाटील या दोघांनी मागील दोन हजार चौदा आणखी दोन हजार सोळा उपजिल्हा अधिकारी यांची ऑर्डर काढून अर्जदार मानाजी महादराव लोणे यांनी दोन हजार चौदाची उपविभागीय अधिकारी यांची ऑर्डर लागू करण्याची विनंती केली. त्या अनुषंगाने मला या प्रकरणाची जाणीव झाली. त्यानंतर सदरील प्रकरणाचा अभ्यास केल्यानंतर असे दिसून येते की सर सर्वे नंबर तीन त्याचे कासरा पाणी एकूण क्षेत्रफळ तेरा एक तेरा एकर छत्तीस आर असून त्यापैकी फक्त इनामी क्षेत्र एकोणतीस आर आहे. ही एकोणीसशे चौ कासरा पाणीची पाणीपत्रक आहे. त्यानंतर इनामपत्रक एकोणीसशे पंचावन्न सर्वे नंबर तीनमध्ये एकोणतीस आर आरचीच नोंद आहे. पण पाणीपत्रक एकोणीसशे छप्पनची चुकल्याने गट नंबर तीन सर्वे नंबर तीनचे तेरा पॉईंट छत्तीस आर टोटल टोटल क्षेत्र इनामी दाखवण्यात आले कर्मचाऱ्याच्या चुकीने. आणि ही ही चुकी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर तुकडेबंदीमध्ये फेर नंबर सातशे पंच्याण्णवने करण्यात आली आणि तो फेर मंजूर आहे. त्यामुळे माझी जमीन भोगडदार एक आहे, अव तीन ऑब्लिक एक देवस्थानची जमीन आहे त्या ठिकाणी. पण पण शासनाची ऑर्डर दोन हजार चौदाची हे चुकीची आहे. माझ्याजवळ याचे सबळ पुरावे असून हा वाद बिरोली कोर्टात चालू असताना हा वाद बिरोली कोर्टात चालू असताना दोन हजार चौदाची ऑर्डर तहसीलदार साहेब देगलूर हे लागू करणे करत आहेत. त्यामुळे मला नाईलाजस्तव माझ्यावर हा अन्याय होत असल्यामुळे मी नाईलाजस्तव दिनांक पंचवीस पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयामध्ये आत्मदहन करणार आहे.
आपल्याकडे या संदर्भात काय काय पुरावे आहेत?
या संदर्भात माझ्याकडे स सर्वे नंबर तीनचे कासरापत्रक, सर् सर्वे नंबर तीनचे कासरापत्रक याच्यामध्ये स्पष्ट नोंदी आहेत की सर्वे नंबर तीन मध्ये एकोणतीस आर इनामी जमीन आहे. त्यानंतर त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न गाव इनामपत्रक, एकोणीसशे पंचावन्न गाव इनामपत्रक मोजे लोणी याच्यामध्ये सर्वे नंबर तीन मध्ये फक्त एकोणतीस आर इनामी जमीन आहे. त्यानंतर पाहणीपत्रक, हा पाहणीपत्रक हा पाहणीपत्रक सर्वे नंबर तीनचा टोटल तेरा छत्तीस हे संपूर्ण जमीन इनामी लिहिण्यात आले. ही चुकीची दुरुस्ती एक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये फेर नंबर सातशे पंच्याण्णवने दुरुस्त करण्यात आली आणि तो फेर मंजूर आहे. तो फेर मंजूर असताना तत्कालीन तलाट्यांनी शासनाची दिशाभूल करून उपजिल्हा उपविभागीय अधिकारी व जिल्हा अपर जिल्हा अधिकारी यांची दिशाभूल करून ऑर्डर पारित करण्यात आली. याची जाणीव मला नसल्याने दोन हजार वीसमध्ये मी ही जमीन घेतली. मला यापूर्वी मला माहिती नव्हती ही ज आणि त्या क्षेत्रामध्ये गट नंबर तीन ऑब्लिक एक हे इनामी क्षेत्र आहे, पण गट नंबर तीन हे पूर्ण संपूर्ण मालकी आहे. याचे सबळ पुरावे मी बिलोली कोर्टामध्ये दाखल केलेले असताना माझ्यावर हा आज शासनाने ही जमीन शासनाने निगराणीखाली घेण्याचा प्रयत्न चालू आहे, हा माझ्यावर अन्याय होत आहे. म्हणून मी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता माझं आत्मदहन करणार आहे. याची सर्व सर्वांनी नोंद घेण्यात यावी.
तुमची जे जमीन तुम्ही नावावर केली, रजिस्ट्री खत केले, ते किती वर्षा पहिले केलेलं आहे?
दोन हजार वीसमध्ये ही जमीन मी रजिस्ट्री खत खरेदी खता आधारे मी केलेली आहे.
एक दोन्हीच एका प्रकरणामध्ये सर एक पंचवीस तारखेला आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे सर?
अ, तक्रारदारांनी जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने तत्कालीन उपविभागीय अधिकारी यांनी जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचा अभ्यास करून आणि सध्या हे मॅटर कोर्ट मॅटर पण चालू आहे अ, बिलोली कोर्टामध्ये, या दोन्ही निर्णयाचा अभ्यास करून आम्ही या प्रकरणामध्ये संबंधित मंडळ अधिकारी यांना सर्व जुने अभिलेखे तपासून कारवाई करण्याबाबत नियमानुसार कारवाई आम्ही अ, त्या दृष्टिकोनातून आमचा अभ्यास चालू आहे.